चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील यांना महाराष्ट्र दिनी पोलीस महासंचालक पदक प्रदान. पालकमंत्री मकरंद पाटील यांनी केला सन्मान. महाराष्ट्र पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल प्रदान करण्यात येणारे पोलीस महासंचालक पदक पोलीस निरीक्षक तथा चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील यांना प्रदान करण्यात आलं. महाराष्ट्र दिनी बुलढाणा पोलीस मुख्यालय येथे आयोजित भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये पालकमंत्री नामदार मकरंद पाटील यांच्या हस्ते पदक देऊन संग्राम पाटील यांचा सन्मान करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्याच्या बहुमानात संग्राम पाटील यांना पोलीस महासंचालक पदक मिळाल्याबद्दल, मानाचा तुरा रुळला गेल्याबद्दल दबंग कर्तव्यदक्ष ठाणेदार म्हणून संग्राम पाटील यांची ओळख निर्माण झाली. अधिक काळ विविध ठिकाणी कर्तव्य बजावत असताना मुंबई, पुणे ग्रामीण, साखरखेर्डा, अकोला, चिखली अशा विविध ठिकाणी ठाणेदार म्हणून उत्कृष्ट कामगिरीचा ठसा त्यांनी उमटवला. 1 मे रोजी संग्राम पाटील यांना पोलीस महासंचालक पदक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी या सोहळ्याला पालकमंत्री मकरंद पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक ठाणेदार संग्राम पाटील यांचा हा सन्मान करण्यात आला. ठाणेदार पाटील यांनी नागरिकांशी प्रभावी समन्वय साधत अनेक उपक्रम राबवले. कायद्याचे काटेकोर पालन करून गुन्हेगारी जगतावर एक पोलिसांचं वर्चस्व निर्माण केलं. गुन्हेगारांवर नियंत्रण आणलं. पोलीस दलाविषयी विश्वासार्हता निर्माण केली. संग्राम पाटील यांचा झालेला सन्मान पोलीस अधिकाऱ्यांना प्रेरणादायी ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.